हॅलो मित्रांनो, हे बघा बिट्टू काय करत आहे. त्याचा होमवर्क करतोय तो.
मला वाचवायचं मम्मी पासून.
हा.
मम्मी मा मारते खायला तेव्हा तेव्हा मला वाचायचंय.
बरोबर आहे.
माझी मम्मी मध्ये सांगितलंय, तुमच्या मम्मी तेव्हा मारती ना तेव्हा अभ्यास करा आणि वाचा आपलं आपलं आपली जाण.
हम्म.
आपल्या
मार खायचं नाही.
ज्ञान वाचवायचे काय? मार खायचा नाही.
मम्मीपासून वाच.
तुला कोण वाचवतं मम्मीच्या मार खाण्यापासून?
तुम्ही.
मग तू स्टडी केलं तर मम्मी मारणार नाही.
त्यांचं नाव काय?
त्यांचं कोणाचं?
जे तुला वाचवतं त्याचं नाव काय?
ते वाचवतंय ते.
हा.
मीच.
तो तुला वाचवतो.
वाचवतो.
आणि कलर कुठला देतो?
स्वतः मीच वाचवतो तुम्हाला.
स्ट्रॉबेरीला कलर कोणता आहे?
हे बघा सगळं कलर ठेवलं आहे. हा मी नवीन टेबल घेतला आहे त्याला, स्टडी टेबल असा मस्तपैकी.
हा बिटू, बिटू कलर कुठला आहे? त्याचं नाव काय त्या कलरचं?
घरचं.
ह्याच्यात तुम्ही ग्लासमध्ये पाणी किंवा काही ज्यूस घेऊन ठेवू शकता, पण बेट्याने ह्याचा वापर केला आहे क्रेऑन ठेवण्यासाठी. इथं तुम्ही टॅबलेट ठेवू शकता लावून
अरे कलर दाखव ना, कुठला कलर लावला.
असं. इथं पेन ठेवू शकता, पेनचं असं उभा करून. हे बघा तुम्ही दाखवू शकता किती छान डिझाईन आहे.
टाइमपास करायला लागला.
हे ब्ल्यू कलरचे डिझाईन आहे.
हम्म.
आता स्टडी करतोय बिट्टू. तुम्हाला जर स्टडी टेबल आवडला असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा.
स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरीला कलर, अरे रेड कलर
अरे टप करतोय.
हे असला कलर देतात काय बिट्ट्या?
नाही ना कर, व्यवस्थित करायला लागलास ना कर.
पर्पल, रेड कलरच असतो स्ट्रॉबेरी.
ले ले.
आहे ना, त्याला रेड माहिती आहे.
रेड कलर माहिती आहे माझ्या बाळाला.
तुमच्या टीचरनी सांगितलं का ते दिले?
हा.
तुझे फ्रेंड्स ने केलं का होमवर्क?
नाही अजून करायचं त्यांना.
त्याचं नाव काय?
कोणाचं?
नाव काय याच्या फ्रेंडचं?
मल्हार.
कोणाचं म्हणणार?
मल्हार. तुला फ्रेंड एकच आहे का दोन?
दोन आहेत, एक युवराज, एक मल्हार.
हा, दुसरा फ्रेंड. हा, काय नाव आहे एकाचं?
एकाच एकाच एक युवराज, एक असा मल्हार.
युद्ध मल्हार आणि युद्धराज. छान नाव आहे. आणि तुझं?
माझा स्वराज.
तुझं स्वराज.
सगळे राजराजच का?
राज, स्वराज, मल्हार.
स्वराज, मल्हार असं पारंपरिक नाव ठेवलं तुझे तर.
मल्हार.
हे बघा किती मन लावून करायला लागल्यात कलरिंग.
मल्हारने शिकवलं सगळ्यांना.
हा ना.
हो का?
हा. मग आपला फ्रेंड चांगला असला ना, चांगलं शिकवतो, म्हणून चांगल्या मुलाशी मैत्री करायची.
हम्म. चांगल्याशी मैत्री करायची. वाईट व्यक्तीशी मैत्री केली तर वाईटच माणूस बनतं.
माहित आहे ना तुला?
खोट्या व्यक्तीशी व- मैत्री केली तर खोटारडच माणूस बनतं. आणि खोटं बोलल्यावर काय होतं मग?
हं.
खोटं म्हणलं तर मार मार पडतात.
हम्म? मार भेटतो.
हो.
आणि देव काय करतो?
देव देव कान कापून जातो.
आणि कुणाला लावतो?
कुणाला? त्यालाच.
कुठल्या देवाचं काय नाव आहे त्या देवाचं?
देव देव बाप्पा.
देवबाप्पा.
आणखी
ते आम्ही ते पटेल चौकच्या शिवाजी महाराजच्या मंदिरात गेलो तेव्हा तेव्हा आम्हाला ती ती दिसलं होतं.
काय?
काय?
जय श्रीराम आणि
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
हा, मला माहितीच आहे, गणपती बाप्पाच कान कापतो ना.
गणपती बाप्पा नाही बनत, ते देव बाप्पा कापतो काय.
हा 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 देवबाप्पा कापतो. गणपती बाप्पा फ्रेंड आहे विठूचा.
हा, आजकाल होळी येणार आहे, गणपती येणार, जयंती येणार आणि फटाके येणार, येणार
गणपती बाप्पा फ्रेंड. हा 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 हा.
झाले फटाके दिवाळीचे.
येणार आहे अजून.
दिवाळीला फटाके वाजवते. दसऱ्याला सोनं वा वाटतात, म्हणजे आपट्याची पानं त्याला सोनं म्हणतात.
आता तुला क्रिसमसचे हॉलिडे आहेत ना?
म्हणून त्या झाडाला मानतात लोक, त्या झाडाचं पानाचं.
झाडाला झाडाला ते सुरक्षित येत, त्यांना सोनं बोलून लोकांना देत.
हा, किडी असते, त्या किडीने जपून ठेवलं.
सोनं चांदी घ्या, सोनं घ्या चांदी द्या, चांदी घ्या सोनं द्या, हे कधी म्हणतात?
दसऱ्याला सोनं वाटतात, सोनं.
दसरा सोनं वाटलं ना आपली सुरक्षा सोनं सोनं घेऊन जाते.
दुसरं हा हा हा.
कोण जाते सोनं घेऊन?
तुम्हाला सांगतो,
दसऱ्याला असं असतं. गणपती बाप्पाचं वेगळं.
असं असतं.
गणपती बाप्पाची मम्मी आहे ती पार्वती. देवी देवी ती म्हणतो का ना आपण, देवी येते. मग देवीच्या नऊ दिवस झाल्यावर दसरा असतो. ते शंकराची पत्नी आहे, म्हणजे गणपतीची मम्मी. गणपती बसतो मांडीवर, आहे की नाही?
आमचे पप्पा आणि गणपती आणला
हा, येतं का तुला ते गाणं?
येत.
बोल बरं.
आमचे पप्पा आणि गणपती आणला, आमचे पप्पा आणि गणपती आणला.
हां,
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकमुक बघतो चांगला.
माझ्या पप्पा आणि गणपती आणला.
तू रील्स केलते ना त्याच्यावरती, शॉर्ट व्हिडिओ काढलेला ना?
हा,
तू काढला होता की व्हिडिओ, माझ्या आठवणीत आहे.
घेऊन देऊ का याला?
नको नको, नाही.
हा देऊ का?
थर्टीन कलर दे ना, थर्टीनला.
थोडी
थर्टीन आहे ना ते? One three thirteen.
मग कुठलं घर देऊ?
हा दे ना.
शिवाला
हो दे ना.
यल्ला यल्ला काय पाहिजे?
कोणता कलर आहे तो?
हा,
व्हाईट
व्हाईट कलर आहे. कुठला?
ब्लॅक
तुझ्या हातातला ब्लॅक कलर आहे.
न बाण्याला
हे हे आपण वापरू शकतो. ते क्रेयॉन आहे ना, ते गॅप झालं.
बाणीचा
हम्म.
आपल्या घरात भूत आलं होतं.
हम्म.
मराठी प्यारा आहे प्यारा आहे का नाही?
भूतानी चोरून दिलं.
मराठी प्यारा ना.
आम्हाला भूताला पकडायला जायचंय.
हम्म.
भूताने एक मुलाला, एक लडकीला पकडून खाल्लं.
ओके. हां.
हम्म.
मगरमच्छने एक मुलाला खाऊन टाकलं.
हो.
मगरला इंग्लिशमध्ये काय बोलतात?
मगरमच्छला
हा, इंग्लिशमध्ये?
इंग्लिशमध्ये मगरमच्छ.
हा, इंग्लिशमध्ये मगरमच्छ बोलतात काय?
त्याला त्या- त्याला त्याला त्या त्या मगरमच्छचं नाव असतं मगरमच्छ ना.
क्रोकोडाईल कशा म्हणतात?
ते हिंदीमध्ये बोलतात मगरमच्छ, मराठीत मगर बोलतात आणि इंग्लिशमध्ये क्रोकोडाईल म्हणतात, क्रोकोडाईल.
काय?
आहे की नाही मला माहिती? किती वाजता टाइम, कुठल्या टायमाला जेवण करता?
दोन वाजता.
तुमची मम्मी काय देते तुम्हाला?
जुमी रोटी, चपाती.
आणि तू आणि मल्हारची मम्मी?
मुलाच्यामध्ये <laughs> ते ना शेव, पाणीपुरी.
हम्म. हम्म.
पाणीपुरी पाणीपुरी तर बाहेर भेटते ना, घरातून काय देते जेवण टिफिनमध्ये?
ते आणती आणि देती.
शिरा अशी करते का आळशी
अगो बाई, टिफिन.
शिरा शिरा हॅलो देऊ का?
दिसती. हम्म.
आळशीच काय, बाहेरचं देणारी मम्मी आळशी, टिफिनमध्ये मॅगी देणारी मम्मी आळशी,
आणि आजकाल मग मी बाहेरच्या द्यायला लागलेत, स्वतः काही बनवतच नाही सकाळचे.
आहे ना बेटू?
हां,
आणि तुझी मम्मी डोसा बनवते आणि कुठलं तर बटाटा परोठा आहे ना, पालक परोठा, पालक पुरी टिफिनला देते ना तुझ्या?
चांगली. हम्म.
कधी इडली देते, डोसा देते. मी पाहिलं की तुझ्या टिफिनमध्ये काय देते ते. आम्हाला पण नाश्त्याला देते, आजीला तुझ्या. मग तुला मम्मी आवडते ना, छान छान डब्बा देते.
हम्म.
डब्बा म्हणजे टिफिन. आणि दुसऱ्या फ्रेंडची मम्मी काय देते? तू बोलतो ना, माझ्या फ्रेंडने शिरा आणला होता.
त्याची मम्मी भाजी आणि चपाती, शेव.
हां, शिरा पण देते.
हां, आणि पुरी, चपाती, भाजी
आणखी? हम्म, हां
आणि अ, शेव आणि अ, पट्टा बटर बटर ते स्वतःच होते, कोणाला कोणाला लावू देत नाही.
हां हां. बीटर बीटर देते का बीटर?
हे बघा माझं ड्रॉइंग.
वाव, एक राहिलं ना.
बघा.
काउंट करो, काउंट काउंट करके दिखाओ, काउंट करके दिखाओ, अच्छे से काउंट करो.
काउंट करो, काउंट करके दिखाओ. चलो आता बघा बिट्टूला काउंट येतं बघा.
One two three four five six seven eight nine ten.
हम्म. नीट
झूठ बोला, झूठ बोला, अच्छे से करना है.
नीट काउंट कर, नीट कर परत पहिल्यापासून.
One one two three four five six seven eight nine
पागल हो गया है के.
ten.
Ten नंतर.
त्यानंतर
हम्म.
वन थ्री थर्टी.
अच्छे से करो, पागल के जैसे मत करो.
बिट्ट्या असं का वेड्यासारखं करतोय?
आपको आता है,
तुला एवढं येत नाही? One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen असं मोज ना.
आता है, आता है,
मला येतच नाही.
मोज,
आता है, आता है, आता है. अभी रात को बताएंगे मम्मी अच्छे से करके लेके पिटाई करके.
चल लवकर मोज, पहिलं मोज. हे हे मोज.
जब भी तुम्हारी पिटाई
नाही.
अरे हे व्हिडिओ दाखवलं याला मोजता येतं, मग ढवळा म्हणते तुला.
होती है ना तो आपको सिखाते हैं.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen.
हम्म. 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 Thirteen strawberry.
Thirteen तोबडे.
One two three start.
ये.
नमस्कार, कोण बोलत आहे?
नमस्कार. आपण.